घातलं होतं.
होय बाबा, गौरी पलटली काय?
नाही नाही, मग आरडते ती आता हे होती ती.
ते आरडते का मग सकाळ सकाळ रात्री बी? काय तिला बघावं लागेल ना डॉक्टरनी चेक करून.
फेब्रुवारी मार्च,
दोन महिने झालेत.
फेब्रुवारी मार्च आणि एप्रिल.
कोण डसलं
बदक याला
याला? अरे तुला बदक डसलं.
ती घाबरलं पळालं.
अवघड आहे गोले तुझं. बात काय नाही काय राजहंस. अरे गोल्या काय राव, काय गौरी तुझं? आ होय आजी, गौरी डॉक्टर बोलावं लागतो काय? गौरी पलटलीच नाही ना, लय आरडते ती.
नाही नाही, खायसाठी आवडत.
आपल्याला वाटत तसं वाप बीप नाही टाकली तिने. ते आता तुम्ही रोज बघतात आहे की नाही गोल्या? तर तिला किती भूक लागली होती,
कालची भाकर ती आता कशी चालली साना साना
लय भूक लागली होती वाटत. होय का? लय भूक लागली होती पण ते
खाऊन दे मग का आता का खाऊन राहिला.
आता खाऊच राहिली ना ती, कुठं तिला हे करू राहिली. चहा करा ना आपल्याला.
मला अजून घरातलं पाच काम.
हा डोळा अजून वासरा ना बुवा, असं कसं चावली मधमाशी. एक कुठे गेलं राजहंस?
मला परत लावून
तिघच पळत येत. एक
आहे आहे दाखव डोळा आता.
नाही मोठा.
हा नाही ना, वासारला किती भारी झालाय आता.
हा किती भारी झालाय, कशाचा भारी, जसा आहे तसं अजून.
मग हाव नाही भारी झालं मस्त.
होय ओसाडला ओसारला
अजून भारी झाला आता. आता डोळा लागला दिसायला, काल दिसत तरी होता का डोळा.
जाऊ दे आता. चालूच असतंय.
त्याला असं एवढं ते पाहिजे बहुत डोळे असं त्या डोळ्यात
केवढं हा एवढं. कालचा घास राहिला होता थोडा, दिला भो टाकून. राजहंस ते खाऊ राहिलेत. कोंबड्या राहिल्या तेवढ्या कोंबड्या देतो सोडून. कशा अडवणी करू राहिलेत. चला रे चला, सोडे ना पळा माझ्या पैलवान. ते बघा त्याला एक टेम कडा नर नर बरं का, हे दोन नर आणि ह्या दोन माद्या. बघा, ही एक आणि ती एक मादी. बघा याचं टेमकड याचं टेमकड लगे दिसायला लागले आता. जवळ जाय गेलं ते पळते लांब गेलं, पण टेमकडला भारी दिसतंय ते. एकदा धरले का मग दाखवीन तुम्हाला. भाव चला ना तेवढी चिंच घेऊन जोड, मग पालक लावायचा आहे.
चल ना मग, मी तर कवाच
मग पालक लावायचं आहे आपल्याला.
हा पालक लावायचा, तेवढे चिंच जोडून घ्यायचे. मी यांना जर
आम्हाला थोडं काम आहे, चला ना परत.
गव गवत
मग ते आता आत्ता पालक लावला का मग ते परत घोळ होईन, मग परत ते चिंचा खाली पाडते आणि तर त्याच्या आत राहायचं म्हणलं किंवा त्याच्या.
बर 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 चल लगेच. मी नंतर आणतो रे कोंबड्याला हे गवत.
हा थोड्या वेळाने आणू, चला.
चल बरं, चला. उठले का?
हा उठले का?
तू उठला का मी उठलोय का होता?
मी पोहोचलो तिथं, पोहोचलो मी. चला चला घेऊ ती चिंच झोडून आजीकडची एक.
काय घेना का नुसतं चाललाय तिथं का मी लय का एखादी कोणी तळट तळट घ्यायचा काय?
आता व्याजायचं तुम्ही घ्या, मी चाललो झाडावर.
तळट घ्यायचा का?
तळट खाली आतरून चला ना,
हा
लोखंडाचं गमेला नाही आणतात.
तळट घेतो मी, चला या लवकर.
हा आलो
चला भाऊ घेऊ तेवढी चिंच राहिलेली गो हे करून. काय तळट आहे बाबा, हेट. अगं तळट आतरीलय आता आहे ना, आपण इथंच राहणार. त्याच्यामुळे म्हणलं आता ते जनावरांना आहे ना खायला आणण्यापेक्षा बाजरीतच देतो बांधून, म्हणजे त्यांचं बी भागून जाईन. बाजरीत दिलं का खायला आणायचं ताण वाचन आणि लक्ष बी राहीन, कारण की आता चिंचाच झोडायचे तिथंच असतं सगळे.
लय क्रॉस पडली म्हणलं रे
पुढे
ते पलीकडून कुठंतरी ते.
ते आधी पप्पाकडून धडकले.
हा हा आपल्याकडे
होय मी गौरीला घेऊन येतो, बाजरीत देतो बांधून, मग ते खात बसते ना शेळ्यांचे. चला आता आणलं गौरीला. ते शेळ्या इकडं राव तिकडं पळा देत काय गाड्या. चला खात्यांचट. चला मी घेतो जोडून चिंच. आज एकदम मोकळा चान्स भेटलाय भाऊ चिंच हाणायला. मध्ये पाला बिला येत होता, आता काहीच नाही वरती. अरे का वर बांबू जातो खडाड हे पडा त्यात सगळे. बाबा शेळ्या आणा, शेळ्या आल्यात. चला भाऊ आता बाबांनी सोडलंय घासाला पाणी. बाबा देऊ राहिले आता घासाला पाणी. मी आलतो पाणी प्यायला, चाललो आता वर परत. काठे पाडल्यात माझ्या दोन्ही बी खाली. आता छोट्याच काठ्या घेऊन जातो, कारण की छोट्या काठ्या नाही ना होळी तर येऊ राहिली, ती मोठी काठी अडकू राहिली त्या तिथं पाडली मी ती इथं. चला आता इथं एवढ्या पाडल्यात थोड्या, इथं काही खाली आहेत, या इथं मारण्याच्या पाडल्यात. चला आता या सगळ्या वाळलेल्या आहेत, वळवल्यात आणि या सगळ्या हाणल्यात काठीनी. आली का बंटी? गाळ्यातला पट्टा कुठं आहे तिचा? काल पार तिला शोधू शोधू हे झालोय मी, हाल हालत खराब. रात्री बारा वाजता आली वारा वावधानाची पळत पळत. म्हणलं बरं आहे चिंचावर लय चिंच आहे तिकडं, या मकाच्या झाडाच्या तिथलच्या लय चिंच आहेत येड्यावर तिथं. हा मग जोडायला लय हे करणार आहेत त्या, कारण की वाकड्या बारीक बारीक फांत्या बी लय आहेत. मी येऊन बसलोय शेंड्याला इथं बारीक फांतीवर. जोडायचं काम चालूच आहे आपलं, काय कमी म्हणजे थांबलेलं नाही आहे. हा का तिकडच्या तुट राहिल्यात भो, बारीक बिरीक नाही म्हणजे वाल्या नाही येत, तेवढीच मेहरबानी लय झाली. आता तिकडलं नाही येत एवढ्या. इला इलाज आहेत फक्त. आता काय निघते आणि ते इलाज आता. घाम आला घाम. चला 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 गौरी, पळ नको, पळू नको बाई. आयुष्यपत शेताची गौरी सटकलीच होती शेवटी. चला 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 चला. अरे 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 ताण लागली होती गौरी. फुल भरलेला टप खाली गेलाय तिने. चालले आता फिरायला. चला भो, परत दुसऱ्या चिंचेवर चढायचंय. काय धूळ गेली भो ते कॅमेऱ्यात. चला आता ह्या चिंचेवर जायच्या आधी ना खालूनच घेतो जोडून या इथून. एवढ्याला जेवढे जोडता येतील तेवढ्या. तुटली काही नाही नाही. चला हो, इकडे एवढ्या आहे ना, एवढ्या पाडल्या तरी बी आता लय रे. बघा इकडची थोडी साईड झाली, इकडची इकडची थोडी राहिली आहे. ते वर गेल्यावर लय दिसतात. आणि एक तर असं आहे ना, हात जात नाहीत बारीक बारीक. बघा आता इकडेचे आहे ना फांदे छोटेले आहेत, ते दिसतच नाहीत. चला जेवढे होईन तेवढे घेतो आज, नाही तर उद्या आहेच. बाबा चाललंय जेवण आता. ओके चला मी जेवून घेतो.
हे व्हायचे.
औ
बांधले होते त्या गोणी बांधली.
बर बर झालं भाऊ आता चिंचा झोडून दुव्याचा इशा राहिल्यात. मकात आहे ना याच्या दुप्पट आहेत मकात, याच्या नाही एवढ्याच असते ना अशा,
हा. नाही नाही, इथं जेवढे होते तेवढेच तिथं ते फांटीवर फांटी आहे आणि ह्या इकडे आहे काही.
तेवढ्याच मकात आहेत. चला कालच्या पेक्षा जास्त झालेत.
गोण्या आण अजून.
अजून दोन आणू का ट्रॅक्टर घेऊन?
हम्म. हा आण.
बर बर डायरेक्ट ट्रॉली आणि बक्सा आणलाय, ती गोणी ना उचलून इथं टाकायची फक्त. आता चला मी घासातले घेतो वेचून.
अरे तेवढं प- भरून होतं ना ते पहिलं याच्यातच टाकलं होतं ना आपण.
कोणतं त्या दिवशी ना, हां फुल भरलं होतं, हे अर्ध भरलंय.
हा तरी बी झालं मग फुलच भर.
हे अर्ध भरलं, ती गोणी टाकली का एवढं एवढं भरण आणि बाकी चिंचणी एवढं भरण. हे बघा इकडं एवढं, कारण की चिंचाला येत आता.
हम्म. हे जादा आहेत.
बाबाचं गमेल देत टाकून बघा किती भरलंय, अर्ध तर भरलंय. कोणी व्हिडिओची आपली आपली व्हिडिओ झाली प्रीमियर.
हा.
पाच वाजले.
चला आता बाबा आणि आजी वेचू राहिल्यात. हे ना अर्ध भरलंय बरं का, अर्ध्याच्या वर हे नाव आहे ना, नाव पॉवर विडर, त्याच्या वरपर्यंत आलंय भरत. आता मी घेतोय घास कापून, कारण की ना आभाळ आता यायला लागलंय, वातावरण जरा दूषित व्हायला लागलंय. दूषित म्हणजे भारी व्हायला लागलंय, पण ते आता फळासाठी म्हणजे जे शेतात पिकत होतं त्यासाठी दूषित आहे. चला आता घेतोय कापून, ह्यो एक घास कापायचा आहे. जर त्यांचे जर तेवढे एवढं कापूस तर ते जर वीज वेचून झाल्या सगळ्या तर मग नाही कापायचो, नाही जर राहिल्या तर ह्यो एक कापून घेईन मग. चला आता घेतो आधी कापून. आल्या का?
हो.
बस का मग एकच घेऊ का?
हा.
बंद झालं आता.
एकच घेऊ. चला हा टाकतो तो.
तो कान खात्यात टाक.
चला बघ आता फक्त एकच चिंच राहिली जोडायची, ही ही इकडची. मग झाल्या उद्याचे अजून दोन दिवस चलन माझ्या मते काम, कारण की आता आपले प्रेक्षक बी बोर झाले असते. चिंचा जोडू जोडू बघू बघू. काय नाही, आज चिंचा जोडून झाले का आपल्याला याच्यावर फवारा मारायचा आहे, तिच्यावर फवारा मारायचा आहे. खालच्या मका बघितली नाही दोन दिवस झाले, तिकडे एक फवारा मारायचा आहे. आजीला खाली घेऊन जायचं आहे मला टरबूज बघायला, का बाबा किती चोरीला गेले काय झाले ते बघून घ्यायचं. मग ते झालं का आहेच ते को आपले काय म्हणते त्याला, काय लावायचं बाबा आपल्याला इथं?
कधी
हा पालक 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 लावायचं इथं, पालक आहेच एक नाही काम आहेच, काय टेन्शन घ्यायची गोष्टच नाही आता इथं. अयो बघा ना काय चिंच दिसू राहिली, या मरणाची चिंचा होत्या, हिला बी मरणाची होत्या, आता पार आरपार दिसायला लागलंय. हा लय काम आहेत, होते ना सगळे काम एक नंबरमध्ये. आता हे किती दुखत आहे काय माहित बोर रात्री. आ, कसा हात झालाय बाबा. ओ यो एक यो एक असं पायाचा होता बघा, पाय तर बघा, पाय पुरा सोललाय.
याचं किती गोण्या मारत्या
हा त्याचं वजन करावं लागेल आता घरी जाऊन आपल्याला.
वजन करीत कशाला बसायचं.
अहो तिथं कळत मग कितीक मारलं आणि कितीक नाही. मोंढ्यात होईन सगळं ओके मध्ये. हो इथंच उतरावं लागलं ते, डायरेक्ट ट्रॅक्टर फसलं होतं, सगळं इथंच उतरून घेतलं. आता जी गोणी होती ना ती तिथून उचलून नंतर शेवट पहिल्यांदा हे केली ती स- ती तीस किलोची होती, आत्ता मोजली मी. सूर्य काय ॲनिमेशन वाणी झालाय बघा ना, तसं काय ॲनिमेशनच आहे एकदम, असा फेंट फेंट कलर, असा क्लिअर दिसानाच. वा वा वा, गेला भाऊ सूर्य बी. चला आता या तीन गोण्या आहे तिथं, अजून दोन गोण्या आणायच्यात मला. चला आता घेतो ह्या करून. आजची व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, tata, bye bye.
किती किलो झालं?
अजून मोजायचे सगळ्या ते तीस तीस किलोचे करणार आहे. ही भरली बरं का साडेतीस किलो, पण या सगळ्या तीस तीस किलोचे करायचे.